श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी व्हिडिओ बनवणार बनवण्याचं कारण आहे धनतेरस दिवशी आपल्याला खरेदीसाठी योग्य गोष्टी कोणत्या या संदर्भात मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर मग बघूया. या वर्षीच्या दिवाळी दिवाळीच्या अगोदर धनते धनतेरस, धनत्रयोदशी असं दोन्ही नावं म्हटली जातात. देव धन्वंतरीची जयंती असते. त्या दिवशी आपल्याला ही पूजा व या गोष्टी खरेदी करायच्या आहेत. चला तर मग बघूया या वर्षी दोन हजार पंचवीस ऑक्टोबर अठरा ऑक्टोबर रोजी आपली धनतेरस या वर्षी आहे. वार आहे शनिवार. या दिवशी तुम्ही आपल्या धनाची, सोने चांदीची पूजा करू शकता. एक अतिशय शुभ मानलं जातं. माता लक्ष्मीची प्रसन्नता यामुळे आपल्या जीवनावर कायम राहते. या दिवशी चला तर मग बघूया काय काय खरेदी करू शकता. चांगल्या चांगल्या गोष्टी, योग्य गोष्टी कोणत्या आहेत या दिवशी ज्या खरेदी केल्या जातात. सोने आणि चांदीचे दागिने संपत्ती नशीब वाढवतात. त्यासाठी मित्रा मित्रांनो मैत्रिणींनो, सोने चांदीचे दागिने तुम्हाला धनतेरस दिवशी खरेदी करायचे आहेत. सोने किंवा चांदीची नाणी हे जर आपण खरेदी केले धनतेरस दिवशी तर अतिशय शुभ फल देतात. धनतेरस दिवशी मित्रांनो नवीन भांडी, स्वयंपाकाचे पात्र घरात समृद्धी आणतात. त्यासाठी या धनतेरस दिवशी अवश्य तुम्ही स्वयंपाकाची काही ना काही भांडे विकत आणा, जेणेकरून घरात समृद्धी आणि माता अन्नपूर्णेचा सदैव आशीर्वाद कायम राहील. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा घरगुती उपकरणे जर तुम्ही विकत आणली धनतेरस दिवशी, उदाहरणार्थ T V, fridge, cooler, washing machine अशी जी असतात इलेक्ट्रॉनिक वस्तू, ते जर तुम्ही धनतेरस दिवशी खरेदी केली तर नवीन सुरुवात दर्शवतात. म्हणजे आपल्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडणार आहेत आणि इथून पुढं चांगलंच होणार आहे. त्याचबरोबर मित्रमैत्रिणींनो, लक्ष्मी व नारायणाची मूर्ती किंवा चित्र घरात आणले तर सुख शांती आणतात. त्यासाठी मित्रमैत्रिणींनो, धनतेरस दिवशी तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की या दिवशी लक्ष्मी व नारायणाची मूर्ती किंवा पोस्टर, फोटो तुम्ही विकत घरी घेऊन यायचा आहे. असे केल्याने तुमच्या घरात सुख शांती नांदणार आहे. व याचबरोबर धनतेरस दिवशी आपल्याला आपल्या सोने, चांदी, दागदागिने व पैसे यांची पूजा करायची आहे. धनतेरस म्हणजेच धन, द जे की आपल्याला धनतेरस दिवशी आपल्याला धनाची पूजा करायची आहे व या दिवशी तुम्हाला संध्याकाळी दोन पणत्या दारात लावायच्या आहेत आणि तुम्ही जिथे पूजा पाठ करणार आहात एका पाटावरती सर्व तुमचे जे काही दागदागिने असतील किंवा पैसे असतील ते ठेवून दोन किंवा पाच पणत्या लावून तुम्हाला लक्ष्मी मातेची धनतेरस देवाची आरती गुगलवरती इझी अवेलेबल आहे, ते तुम्ही म्हणू शकता किंवा लावू शकता व अशा पद्धतीने तुम्हाला धनतेरस दिवशी पूजा करायची आहे व खरेदी करण्यासाठी या मी आत्ता सांगितलेल्या वस्तू तुम्हाला त्या दिवशी अवश्य खरेदी करायच्या आहेत. अशाने माता लक्ष्मीसोबत धनतेरस देवताही प्रसन्न होते व आपल्या घरात सुख, शांती, समाधान, संपत्ती व नशीब चमकवणारे फलदायी, शुभदायी बदल घडतात.